हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज तुम्हाला माझं रेग्युलरचं रुटीन दाखवत आहे. तर इथे मी काही पिठाचे पोळे तयार करून ठेवले आहेत आणि चपाती लाटण्यासाठी मी तवा पण गरम करून त्याच्या मी चपाती करत आहे. तर बघा ना, माझं रोजचं रुटीन हे असं चालू होतं. चपाती, भाजी, डाळ डाळ भात तर मी शक्यतो दुपारचंच नाही बनवत. मॉर्निंगला फक्त चपाती भाजीच असते. पण हे जे रुटीन मी शेअर करत आहे ते इव्हिनिंगचं आहे, संध्याकाळचं आहे. तर मी संध्याकाळी मला पूर्ण जेवण बनवावं लागतं, चपाती, भाजी, डाळ भात असं अशा प्रकारे. आम्ही घरामध्ये 3 ते 4 माणसासाठी आम्हाला एक 10 ते 12 चपात्या नेहमी सकाळ संध्याकाळ बनवाव्या लागतात. एका साईडला मी भात पण बनवून घेतलेला आहे एका शेगडीवरती, दुसऱ्या दुसऱ्या शेगडीवरती मी चपात्या लाटून भाजत आहे. अशा प्रकारे चपात्या भाजून मी लाटून घेत आहे. तर तुम्ही बघतच राहाल पुढचं अजून काहीतरी मी तुम्हाला विशेष दाखवणार आहे. विशेष म्हणजे मी वांग्याची भाजी कशी बनवणार आहे ते दाखवत आहे. तर अशा प्रकारे आता माझी चपाती संपूर्ण होऊन जाते. आता मी डाळ कुकरला लावली होती, तर डाळीला फोडणी द्यायची आहे मला. तर मी आता ही चपाती शेकून झाली आहे. आता मी डाळ फोडणीला देण्यासाठी टोप ठेवला आहे गॅसवरती गरम व्हायला. थोडंसं तेल टाकते त्याच्यामध्ये. त्याच्यात तेल टाकून जिरा मोहऱ्याची फोडणी देते. तर अशा प्रकारे मी जिरा मोहऱ्याची फोडणी दिलेली आहे, तुम्ही बघतच आहात. आता मी डाळ याच्यामध्ये ओतणार आहे जी शिजवलेली आहे ती. त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करून ही डाळ व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. माझ्याकडे कोथिंबीर संपली होती, त्या कारणास्तव मी कोथिंबीर नाही टाकू शकले. तर कोथिंबीर वरून डाळीला पेरून टाकल्यानंतर खूप खूप छान होते डाळ आणि त्याच्यामध्ये कोथिंबीरची टेस्ट पण खूप छान उतरते. तर अशा प्रकारे ही डाळ म्हणजे हिला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर एक 5 ते 7 मिनिटं उकळी येऊन दिल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर अशा प्रकारे ही आपली डाळ तयार होत आहे. आता ही डाळ रेडी झालेली आहे. आता मी इकडे दुसरीकडे तयारी करणार आहे भाजीची. डाळीमध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता मी दुसऱ्या ठिकाणी चालू करत आहे भाजीची तयारी. तर भाजीसाठी मी वाटण घेतलं होतं.
शेंगदाणे थोडे घेतलेले, ओलं सुकं खोबरं घेतलं होतं, जिरं यांचं वाटण मी व्यवस्थित करून घेतलं आहे. आणि आपला घाटी मसाला असतो, गावठी मसाला, तो काळा मसाला तो टाकून मी व्यवस्थित परतून घेतला आहे तेलामध्ये. आणि इथे मी 4च वांग्यांची आमटी बनवणार आहे. तर चारही वांगे मी व्यवस्थित धुवून त्याचे व्यवस्थित काप करून पाण्यातून काढून घेतले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला जेवढी थिकनेस हवी असेल भाजीला त्या थिकनेसप्रमाणे पाणी मी ॲड केलेलं आहे. तर अशा प्रकारे मी आता याच्यामध्ये वांगी टाकणार आहे. पाणी जसं उकळायला लागेल तसंच वांगी टाकून घ्यायची आहे. आता इथे मी एक एक करून वांग टाकत आहे पाण्याच्या कालवणामध्ये. अशा प्रकारे वांगी व्यवस्थित पाण्यामध्ये मुरतील इथपर्यंत, बुडतील इथपर्यंत टाकून घ्यायचे आहे. हे व्यवस्थित मिश्रण ढवळायचं आहे आणि मग लगेच कुकरचं झाकण लावून पुन्हा मी बंद करून घेणार आहे. आणि कुकरच्या झाकणाला फक्त 2 ते 3 शिट्टे देऊन ही वांग्याची भाजी एकदम मस्त परफेक्ट बनून जाते 4 माणसांसाठी. तर अशा प्रकारे हा होता माझा स्वयंपाक. तर जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे चवीनुसार मी मीठही त्याच्यात ॲड केलेलं आहे. अजून तुम्हाला कोणत्या प्रकारची रेसिपी बघायला आवडेल तर मला नक्की कमेंट करा, जेणेकरून मी ती तुम्हाला बनवून तुम्हाला दाखवू शकेन आणि व्हिडिओ मार्फत तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकाल. अशा प्रकारे आता तुम्ही बघतच असाल की अशा प्रकारे वांगी मर्ज करण्यासाठी मी ढवळत आहे. आता मर्ज झालेली आहे. आता वांग्याची भाजी बघा किती छान झाली आहे. 3 ते 4 शिट्ट्यावरतीच मी ही भाजी बनवलेली आहे. अशा प्रकारे हा माझा स्वयंपाक तयार झालेला आहे. डाळ भात, भाजी आणि चपाती. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.